नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो छत्रपती संभाजीनगर अ, गांधेली या ठिकाणी. इथं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत पार पडला आणि इथं हा नंदी सुंदर या मैदानामध्ये प्रथम क्रम- क्रमांकाचा मानकरी आहे आणि नंदीचे मालक आपल्या संघ महाराज आहे.
नमस्कार.
नमस्कार. जसं म्हणजे सुंदर किती दिवसानंतर मैदानावर आला?
हा तरी एक अ, वर्षाच्या पुढं झालंय, दीड एक वर्ष झालं याला. पण आज सगळ्या चाहत्यांसाठी बैल पळाला.
आणि त्यानंतर म्हणजे जसं नियोजन कोणी केलेलं होतं, म्हणजे नवीन नंदीमध्ये तुम्ही एवढं टॉपचं?
नवीन नंदीमध्येच आमचं म्हणजे घरचीच गाडी पळवायचं नियोजन होतं, पण अ, जरा आमचे शाकीरभाई म्हणून ते म्हणजे जरा गाडी आम्हाला बैल द्या. मग आज थोडंसं नियोजन बदलून घेतलं आणि आज गुलालाच पात्र झाले दोन्ही पण बैल गुलाला त्याच.
हो आणि आणि असं वाटलं होतं का म्हणजे आज सुंदर एक नंबरचा प्रा- पारितोषिक तुम्हाला मिळून दे?
नाही, काय आता आहे बघा, शेवट अ, प्रत्येक बैल पळायलाच येतो, पण शेवट ज्याच्या नशिबात असलं त्याला भेटतंय पळ. शंभर टक्के.
हो, पण म्हणजे जसं घरून निघल्या वेळेस काय अपेक्षा होती का आज आपला नंबर राहावा का गुलाल
हो. नाही, आम्ही काय माहितीये का, गुलालात राहावं ही अपेक्षा आमची असते. कोणता गाडा मला का असो, गुलालात राहिली पाहिजे गाडी, अशी की तेवढी अपेक्षा असते मालकाची.
प्रत्येक मैदान? आणि जसं म्हणजे ज्याचं नियोजन झालेलं होतं, समोरच्या नंदीचं नाव काय आहे?
त्याचं नाव संग लक्ष.
तो कुठलचा आहे?
तो नाणेगाव.
नाणेगाव. आणि नियोजन तुम्हीच केलं?
हो.
आणि त्यानंतर आता आपल्याला सुंदर कोणत्या मैदानामध्ये परत पळताना दिसेल?
नाही, आता बघू आता शेठ संघ चर्चा करूनच.
सगळ्या सेट.
हो, आमचे शेठ संतोष शेठ तोडकरची चर्चा करू.
आणि आता जसं सुंदर म्हणजे किती दात झालेलं आहे सध्या?
आता तो पाचवा दात पाडला जाईल.
पाचवा दात.
हो.
चालेल, सुंदरने असंच तुम्हाला बोलायला ठेवा. सेटचं नाव तर महाराष्ट्रात आहे, जसं तुमचं पण सेट सोबत राहणं.
चालेल. हो,
हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.